नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ई-केवायसी करण्यासाठी लाभार्थ्यांची लूट, सोयगाव तहसील कार्यालयातील प्रकार. लोकमत news network, Soygaon. Bank खात्याला आधार लिंकिंग केल्यानंतरच संजय गांधी निराधार श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांना अनुदान दिले जाणार असल्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. यामुळे ई-केवायसी करण्यासाठी लाभार्थ्यांची येथील तहसील कार्यालयात दररोज गर्दी करताना दिसून येत आहे. हीच संधी साधून या कामासाठी खाजगी संगणक परिचालक लाभार्थ्यांची आर्थिक लूट करीत असल्याचा आरोप करत या प्रकरणी संबंधितांची चौकशी करण्याची मागणी प्रहार संघटनेने उपविभागीय अधिकाऱ्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. संजय गांधी निराधार श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांना आता शासनाने आधार लिंकवर मानधन अदा करण्याचा निर्णय घेतला आहे. परंतु अद्यापही काही लाभार्थ्यांनी ई-केवायसी न केल्याने त्यांचे फेब्रुवारी महिन्याचे अनुदान बँक खात्यात जमा झालेले नाही. आपले अनुदान बंद होणार असल्याच्या भीतीने ई-केवायसी करण्यासाठी लाभार्थी येथील तहसीलदार कार्यालयात दररोज गर्दी करताना दिसत आहेत. हीच संधी साधून काही खाजगी संगणक परिचालक ई-केवायसी करण्यासाठी लाभार्थ्यांची आर्थिक लूट करीत आहे. यामुळे लाभार्थ्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत असून अनेक तास रांगेत उभे राहावे लागत असल्याने वृद्धांची फरफट होत आहे. या संदर्भात प्रहार संघटनेचे तालुकाध्यक्ष संदीप इंगळे, दिलीप शिंदे, अनिल लोखंडे यांनी उपविभागीय अधिकारी लतीफ पठाण यांच्याकडे तक्रार केली आहे. खाजगी संगणक परिचालक लाभार्थ्यांची आर्थिक लूट करीत असल्याचा आरोप प्रहार संघटनेने केला आहे. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नवराष्ट्र दिव्यांग बांधव अनुदानापासून वंचित. आंबेगाव तालुक्यातील स्थिती, अनुदान वेळेत मिळत नसल्याने नाराजी. मंचर आंबेगाव तालुक्यात अनेक दिव्यांग बांधवांना गेले 3 महिन्यांपासून दर महिन्याला मिळणारे 1500 रुपये अनुदान मिळाले नसल्याने अनेक दिव्यांग अनुदानापासून वंचित असल्याचे पाहावयास मिळत आहे. अनुदान वेळेत मिळत नसल्याने दिव्यांग बांधवांनी नाराजी व्यक्त केली आहे. आंबेगाव तालुक्यात 4,500 ते 5,000 दिव्यांग बांधव असून यातील शेकडो बांधव 2-3 महिन्यांपासून अनुदानापासून वंचित आहे. अनुदान देण्यासाठी शासनाने DBT प्रणाली कार्यान्वित केली असून बँक खात्यास आधार कार्ड लिंक असल्यास आधार कार्डद्वारे संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या व्यक्तीच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. मात्र अनेक दिव्यांग बांधवांचे बँकेला आधार कार्ड लिंक नसल्याने दिव्यांग बांधव बँकेत हेलपाटे मारत असताना दिसत आहे. तालुक्यात अनेक दिव्यांग बांधव 70% टक्क्यांपासून ते 90% अपंग असल्याने त्यांना बँकेत जाणे शक्य होत नाही. अशा दिव्यांग बांधवांना या निर्णयामुळे मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे.
संजय गांधी निराधार योजनेचे अनुदान आधार कार्ड EBT प्रणालीद्वारे पाठवले जात असल्याने दिव्यांग बांधव, ज्येष्ठ नागरिक, विधवा महिला यासह अनेक लाभार्थी अनुदानापासून वंचित असल्याचे पाहावयास मिळत आहे. अनेकांना याबाबत माहिती नसल्याने महिला, ज्येष्ठ नागरिक बँकेत जाऊन पैसे का आले नाही याबाबत चौकशी करत दिसत आहे. संबंधित विभागाने दिव्यांग बांधवांचे अनुदान वेळेवर जमा करण्यासाठी कार्यवाही करावी. प्रमोद दांगट, दिव्यांग बांधव, निरगुडसर. ज्यांच्या आधारे कार्ड लिंक आहे व पैसे जमा झाले नाही अशा दिव्यांग बांधवांनी घोडेगाव येथील संजय गांधी निराधार योजनेचा ऑफिसला भेट देऊन संबंधित अधिकाऱ्यांना माहिती द्यावी. पैसे जमा होण्यासाठी त्यासाठी पाठपुरावा करावा. तसेच ज्या दिव्यांग बांधवांना काही अडचणी आहेत त्यांनी समर्थ दिव्यांग सेवा संस्था या संघटनेशी घोडेगाव येथे संपर्क साधावा, त्यांना मदत केली जाईल. सुनील दरेकर, अध्यक्ष, समर्थ सेवा दिव्यांग संस्था. धन्यवाद.